एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. नराधम दत्तात्रय गाडेला अटक. मध्यरात्री पुणे पोलिसांना मोठं यश, गुनाटच्या गावकऱ्यांची पोलिसांना साथ. पुणे पोलिसांनी स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला अटक करण्यात आलेली आहे. अटकेनंतर दत्तात्रय गाडे याला पुण्यात आणण्यात आलं आहे. दत्तात्रय गाडे याने मंगळवारी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार केला आणि ही धक्कादायक घटना स्वारगेट बस स्थानकामध्ये घडली होती. दत्तात्रय गाडेला शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून पकडण्यात आलेला आहे. पुणे पोलिसांनी दत्तात्रय गाडेच्या शोधासाठी शंभर पोलिसांचा ताफा डॉग स्क्वॉड गुनाट गावात दाखल झालं होतं. दत्तात्रय गाडेच्या शोधासाठी पोलिसांनी तेरा पथकं तयार केली होती. पुणे पोलिसांनी गाडे याला शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून पकडण्यात आलेला आहे. पोलिसांना आरोपी सापडलेला आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे.
ताब्यात घेतलेला आहे. पुणे पोलिसनी जी इन्फॉर्मेशन मिळालेली होती त्याच्यावरती वर्कआउट करून त्याला त्याच्या गावातूनच ताब्यात घेतलेला आहे. बाकी डिटेल माहिती माननीय आयुक्त सर प्रेस कॉन्फरन्समध्ये देतील.
Bureau report, S B N Marathi, Pune.